श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जे करती दांभिक भक्ती तयावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे ओवाळती त्यावरी होती कृपाळुवा. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मतिमंदी, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पये. भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. या ओळी स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये सांगितल्या आहे. भक्त कसा असावा, त्यांनी कशी सेवा करावी हे स्वामींनी सांगितलं आहे. आणि या ताईंनी देखील असंच काही केलं आहे. आणि या ताईंच्या आयुष्यामध्ये काय घडलं हे जर ऐकायचं असेल तर प्रत्येक स्वामी भक्ताने आज मनापासून हा अनुभव ऐकावा, कारण यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं स्वामी महाराज स्वतः देणार आहेत. कारण स्वामींनी त्यांना जे काही सांगितलं आहे ते बघून तुमच्या देखील अंगावरती शहारे उभे राहणार आहे. तुमच्यासमोर हा अनुभव आला आहे म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहे. स्वामींना हा संदेश तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे म्हणून तुम्ही हा अनुभव बघत आहात. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. तुम्हाला देखील स्वामींचे असेच अनुभव आले असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही मला हा अनुभव तुमचा सांगू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही या अनुभवाला एक लाईक आणि कमेंट केल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले, प्रत्येक स्वामी भक्ताला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपली आई, माझी स्वामी आई यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यापासनं तसे तर स्वामींनी असंख्य अनुभव मला दिले आहे. प्रत्यक्षात स्वामी महाराज असल्याचा भास माझ्यासोबत मला कायम होत असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती वेळोवेळी मला येत असते. स्वामी भक्तांनो, मी श्रीगोंदा येथील रहिवासी आहे. मी अहिल्यानगर येथील रहिवासी. आज मी जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. प्रत्येकाने माझा हा अनुभव शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील माझ्या अनुभवातील जे काही मी चुका केल्या त्या तुम्ही करू नये आणि माझ्या कोणी ताई बहिणी असतील त्या देखील अशाच काही संकटात असतील त्यांना एक नवी दिशा आशा मिळावं या हेतूने महाराज माझ्याकडून हा अनुभव वधून घेत आहे. स्वामी भक्तांनो, माझे नाव तेजस्विनी.
सर्वप्रथम सांगायला आनंद वाटतो की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. दोन हजार सहामध्ये मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. तसं तर सुरुवातीलाच स्वामी माझ्या घरी आलेले होते, पण मी स्वामींची सेवा काही मात्र करत नव्हती. मी अगोदर शंकर महाराजांची सेवा करत होते. शंकर महाराजांचं मी पुस्तक वाचायची, त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. आणि एकदाच आम्ही असंच धनकवडीच्या मठामध्ये शंकर महाराजांच्या तिथे गेलो होतो. तिथे देखील महाराजांचं कंटिन्यू श्री स्वामी समर्थ हाच नामघोष चालू असतो. शंकर महाराजांचं नसतं तर महाराजांचं नामघोष चालू असतं. मग शंकर महाराजांनी सांगितलं की तुम्ही माझ्या गुरूंची सेवा करा, म्हणजे ती सेवा माझ्यापर्यंतच येणार आहे. आणि तेव्हापासून मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. माझे मिस्टर हे दत्त महाराजांचे खूप निस्सीम भक्त. ते दत्तांची खूप उपासना आराधना करतात. आमच्या घरी उंबराचं झाड देखील आहे, तिथेही ते पूजा आरती दिवा वगैरे माझे मिस्टरच लावतात. आमच्या घरामध्ये सर्व काही सुख शांती समाधान सर्व काही होतं, कुठलंच काही प्रॉब्लेम नव्हतं. म्हणतात ना की घराला कुणाची तरी नजर लागते, दृष्ट लागते, तसंच काही आमच्या बाबतीत देखील घडलं. आमचा जो काही बिल्डरचा व्यवसाय आहे, माझे मिस्टर हे बिल्डरचं काम करतात आणि त्यामध्ये आमचे एका जणाकडं खूप मोठे पैसे गुंतले होते. आणि त्यानंतर माझे घ मिस्टर घरामध्ये प्रचंड चिडचिड करू लागले होते. मी महाराजांना विनंती करायचे पण काहीच होत नव्हतं. काय करावं काहीच कळत नव्हतं, कुठेच मार्ग सापडत नव्हता. स्वामींचे तीन अध्याय अकरा माळी जप तर हा चालू होता, नित्यसेवाही चालू होती. मग हा का बरं होत आहे? आणि मिस्टर प्रचंड चिडचिड करू लागले होते. थोडं देखील काही बोललं की ते लगेच खूप रागे भरायचे. अगोदर ते असं करत नव्हते, खूप रागवायचे. आमच्यामध्ये खूप वादविवाद होऊ लागले. अक्षरशः ते मला म्हणू लागले की मला तू पाहिजे नाही, तू तुझ्या आईकडे निघून जा. आम्हाला दोन मुलं, सासू सासरे. सासूबाईंनाही धक्का बसला, हा याला अचानक असं काय झालं आहे की हा असा करू लागला आहे. मलाही खूप भीती वाटायला लागली की यांना नेमकी काय झालं, की बाहेरचं काही झालं की काय, कोणी काही खाऊ घातलं की काय, असं वाटत होतं. कारण एवढा शांत व्यक्ती अचानक असं एवढा बदल झाला तर प्रत्येकजण हे घाबरतच असतं. मग मीही खूप घाबरली, स्वामींना विनंती केली आणि मग मी भगत ताईंना कॉल केला, त्यांना सर्व काही सांगितलं आणि मला सेवा द्या असं मी त्यांना म्हटले. तर ताईंनी मला सांगितलं की तारक मंत्राचं तीर्थ त्यांना द्या, घोरकष्ट मुद्दरम स्तोत्र वाचा आणि तुम्ही घरामध्ये हनुमान चालिसाही घ्या, आपली नित्यसेवा तर चालूच राहू द्या आणि रुद्राचंही तीर्थ त्यांना द्या असं सांगितलं. आणि मग मी माझं सेवा सुरू केली. पण आता एक खूप मोठा प्रश्न होता की घरामध्ये आमच्या कंटिन्यू नॉनव्हेज असायचं. आता नॉनव्हेज असायचं, संकल्पित सेवा करायची, मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न. तर आता मिस्टरांना जर म्हटलं तर ते खूप चिडचिड करतील, कारण आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खायचं नाही म्हटलं तर खूप चिडचिड होते. ते त्यांचं मन हे खूप साफ आहे, ते इतरांविषयी खूप छान विचार करतात, कुणाले कुणाचंही दुःख त्यांना बघवत नाही. कोणी जर एखादा दुःखी असेल तर त्याला कधी त्या दुःखातून मुक्त करेल असं त्यांना होतं.
जे कोणी भुकीत आहे त्यांना ते खाण्यासाठी देतात. त्यांचं मन हे खूप चांगलं आहे, पण त्यांना नॉनव्हेज हे पाहिजेच असतं. आता मला खूप टेन्शन आलं. आता जर यांना जर म्हटलं की नॉनव्हेज करायचं नाही तर हे माझ्यावरती खूप चिडतील, रागवतील आणि पुन्हा तेच भांडणं होतील. मला भांडणं करायचे नव्हते, कारण भांडणं झाल्यानंतर खूप मानसिक टेन्शन यायचं आणि माझी सेवाही व्यवस्थित होत नसायची. त्यामुळे मला भांडणं आता करायचे नव्हते. मग मी स्वामींनाच विनंती केली, स्वामी आता जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या, मी काहीच करू शकत नाही, मी फक्त तुमची सेवा करणार आहे. जसं तुम्ही तुमच्या चरित्रामध्ये सांगितलं आहे तसं मी करणार आहे. आणि स्वामी भक्तांनो, मी माझ्या मिस्टरांना काही एक म्हटले नाही. संकल्प केला, आता जे होईल ते होईल. संकल्प गुरुवारीच केला आणि संकल्पित तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली. आणि घरामध्ये नॉनव्हेज हे चालूच होतं. मला देखील खावं लागत होतं. जर मी जर म्हटले मी खाणार नाही तर मिस्टर पुन्हा चिडचिड केली असते, कारण मला सांध्यांचा खूप त्रास आहे. त्यामुळे ते मला ते खायलाच लावतात. माझी इच्छा नसली तरी मला ते जबरदस्तीने खायला लावतात. त्यामुळे खूप मला त्रास देखील होतो. पण आता काय करणार, घरामध्ये सर्व सुख शांती ठेवायची म्हटलं तर हे करावंच लागेल, कारण मी सर्व काही महाराजांना सांगून त्यावेळेस देखील करत होती. आणि मग घरामध्ये मी नॉनव्हेज वगैरे केलं, सेवाही केली. मी काय करायची मग, मी सकाळी नॉनव्हेज कधीच खाल्लं नाही. मी मिस्टरांना म्हणायचे मी क नॉनव्हेज संध्याकाळी खात जाईल, कारण दिवसभर मला नॉनव्हेज खाल्लं तर काही सुचत नाही, त्रास होतो. तर मिस्टर म्हटले ठीक आहे, तुला संध्याकाळी खायचं तर तू संध्याकाळी खात जा, असं ते म्हटले. मग आम्ही संध्याकाळी खायचं. आम्ही आमच्या घरात कुठलाही वार बघितला जात नव्हता, कुठल्याही वारी नॉनव्हेज हे होत असायचं. माझी स्वामींची सेवा ही सुरूच होती. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो, आठ दिवस मी हे तारक मंत्राचं तीर्थ माझ्या मिस्टरांना देऊ लागले आणि ते म्हणायला लागले अचानक की तू मला काहीतरी करू लागली आहे. मी म्हटलं मी कुठं काय करते आहे, मी तर काहीच करत नाही. नाही म्हणे, तू मला रोज काहीतरी पेल्यामध्ये देते म्हणे, ते वेगळंच लागतं म्हणे. तर मी म्हटलं अहो नाही, मी तुम्हाला असं काहीच करत नाही म्हटले. आणि आमचे जे याच्याकडे पैसे गुंतलेले होते तो माणूस खूप परेशान करत होता. माझे मिस्टर त्याला रोज फोन करायचे, मी रोज ऐकत असायची. आणि मग आता काय करायचं, कारण पुढचंही काम खूप थकलेलं होतं. पैसे मिळले तरच पुढं सर्व काही होऊ शकत होतं. आणि आमचा पोल्ट्रीचा देखील व्यवसाय आहे, तिथे कोंबड्या देखील आम्ही प संगोपन करतो. आणि खूप मोठा तोही व्यवसाय आहे. त्यामध्ये देखील आम्हाला खूप तोटा होऊ लागला. हे अचानकपणे का बरं होऊ लागलं काही एक कळत नव्हतं. आता काय करायचं, खूप मोठे प्रश्न पुढे उभा राहू लागले होते. मला वाटत होतं की घरामध्ये नॉनव्हेज होतं, मी सेवा करते म्हणूनच असं घडतं की काय. माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्नांनी गोंधळ घातला होता. कुठेच काही सापडत नव्हतं योग्य. जर कोणी कोणत्या स्वामी सेवेकऱ्यांना विचारलं तर तेच मनामध्ये भीती घालून द्यायचे की नाही हो, तुम्ही नॉनव्हेज करता, सेवा करता म्हणूनच असं होत आहे, तुम्ही ते नॉनव्हेज पहि अगोदर बंद करा, मग सेवा करा, महाराजांना ते आवडत नाही, असं ते मला म्हणू लागले. मी खूप घाबरली की आता काय करायचं. मग मी स्वामींना म्हटलं, हे बघा स्वामी, मला काहीच माहिती नाही, आता तुम्हीच मला योग्य तो मार्ग दाखवा.
जर मी चुकत असेल, माझी सेवा जर तुमच्यापर्यंत पोचत नसेल आणि हे नॉनव्हेज खाणं तुम्हाला आवडत नसेल, तुम्ही जर याच्या विरोधात असेल, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचत नसेल तर मला काहीतरी दृष्टांत दाखवा, काहीतरी द्या. माझी सेवा जर तुमच्यापर्यंत पोचवत असेल ना तर मला स्वप्नामध्ये काहीही कुठेही दर्शन द्या, दत्तगुरूंच्या रूपात द्या, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या रूपात द्या, नृसिंह सरस्वती प्रभूंच्या रूपात द्या, दत्तगुरूंच्या द्या किंवा स्वामी महाराजांच्या शिवलिंग, असं कुठलंही काहीतरी देवतेचं मला फक्त दर्शन स्वप्नामध्ये जर घडलं तर मी समजून जाईल की माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचत आहे. मला कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. नॉनव्हेज खाते म्हणून हे काहीच होत नाही असं माझ्या मनामध्ये मी स्वामींना विनंती केली रात्री झोपण्याच्या अगोदर आणि मी झोपी गेले. मला जेव्हा जेव्हा जाग येईल तेव्हा तेव्हा मी म्हणायचे की स्वामी प्लीज मला दर्शन द्या, कारण माझे रात्रीचे दोन वाजले, तीन वाजले तरी कुठेच काही स्वप्न नाही, दृष्टांत नाही, काहीच नाही. मग माझे ठोके आणखी वाढू लागले की खरंच हे नॉनव्हेज खाते म्हणूनच होऊ लागलं. आणि सकाळी मी गाढ झोपीत गेले. मला स्वप्न रात्रभर देखील पडलं नाही, काहीच नाही. डचक झोप असल्यामुळे मला सकाळी उठायला उशीर झाला. रोज मी पाच वाजता उठते, पण त्या दिवशी मला सहा वाजले. कुठलंच स्वप्न पडलं नाही, काहीच झालं नाही. त्यानंतर मी उठून बसले तर माझे मिस्टर कसे म्हणतात की तुला आज उठायला उशीर झाला का? तर मी म्हटलं हो, उठायला उशीर झाला. आणि माझ्या मनामध्ये खूप मी अशी उदास झालेली होती की मला खरंच माझं मी नॉनव्हेज खाते म्हणून माझी सेवा महाराजांपर्यंत पोचली नाही, म्हणूनच म्हणून त्यांनी मला दृष्टांत दिला नाही, दर्शन दिलं नाही. तेवढ्यात मिस्टर म्हणते की लवकर आता पटपट आवर, उशीर झालेलाच आहे, तर आता लवकर पटपट आवर, आपल्याला दत्त मंदिरामध्ये जायचं आहे आरतीसाठी, तिथे सातची आरती असती, आपण आरतीसाठी जाऊया. असं मिस्टर म्हटल्यानंतर माझ्या आनंदाला तर पारावरच राहिला नाही. स्वामींना मी स्वप्नामध्ये दर्शन मागत होते, पण स्वामी तर आज मला प्रत्यक्षात दत्तगुरूंच्या रूपामध्ये प्रत्यक्ष आरतीला घेऊन दर्शन देऊ लागले. त्यावेळेस कळालं की नाही, स्वामींपर्यंत माझी सेवा पोचत आहे. मग मी खूप आनंदात उठले, कारण माझे मिस्टर असे मला आत्तापर्यंत कधीही म्हटले नव्हते, कारण त्यांना ती स्वामींनी बुद्धी दिली आणि ते मला म्हटले की आपल्याला सकाळी जायचं आहे आरतीसाठी. स्वामींनी बुद्धी दिली आणि स्वामींनी मला दाखवून दिलं की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोचत आहे. मग मी पटपट आवरलं, आम्ही दत्त मंदिरामध्ये गेलो. मग स्वामींसाठी, दत्तगुरूंसाठी एक हार आम्ही फुलं वगैरे, खडीसाखर, प्रसाद, नारळ सर्व काही घेऊन गेलो आणि आम्ही बरोबर महाराजांनी आम्हाला आरतीच्या वेळेमध्ये तिथे पोचवलं. आमच्या हस्ते तिथे गेल्यानंतर ते म्हणले तुम्ही जोडीने आलेला आहात तर तुम्हीच आज महाराजांची आरती करा. हे ऐकल्यानंतर मला तर खूप आनंद झाला की खरंच स्वामी तुम्हाला फक्त भाव महत्त्वाचा आहे, कोण काय करतं हे काहीच महत्त्वाचं नाही. अंतःकरणापासून तुम्हाला आळवलं, तळमळ केली, सेवा केली तर खरंच ती तुमच्यापर्यंत पोहोचते. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते, खूप अश्रू माझ्या डोळ्यातून येत होते. किती कृतज्ञता वाटत होती, किती हे माय आहे, किती आई आहे, काही केलं तरी लेकराला पोटाशी घेते असे मनामध्ये विचार येत होते. आरती होईपर्यंत माझ्या डोळ्यातून पाणी थांबलं नाही, मी खूप रडली. मिस्टर म्हणत होते, तुला नेमकी काय झालं, तू का बरं रडत आहे, काही प्रॉब्लेम आहे का, तुला काही त्रास आहे का, काही दुःख आहे का? आता त्यांना काय सांगू की काय? त्यांना म्हटलं काही नाही, आज दत्तगुरूंनी मला दर्शन दिलं, महाराजांनी दर्शन दिलं, त्यामुळे माझं हृदय भरून येत आहे म्हणून मी रडत आहे. आरती वगैरे झाली, तिथून प्रसाद घेतला आणि आम्ही आता निघणं निघायला गेलो. आणि माझी खूप इच्छा होती त्याच वेळेस दत्त यांचा दत्त जयंतीचा सप्ताह पक केंद्रामध्ये बसलेला होता आणि मला यागाला जायची इच्छा होती. माझ्या घरी मग यागासाठी मी महाराजांना म्हटले होते की मी अगोदर कधीच बेलाचे पान तोडणार नाही. माझ्या घरी बेलाचं खूप मोठं झाड आहे, त्याचे पानं मी आत्तापर्यंत तोडले नव्हते. मी म्हटलं ज्यावेळेस मल्हारी याग मठामध्ये असेल त्यावेळेस मी हे पानं त्या यागासाठी घेऊन जाईल, अशी माझी खूप तळमळ होती. पण त्या दिवशी काय झालं की नेमकी की माझे मिस्टर हे बाहेर गेले. मिस्टर बाहेर गेले आणि घरी जाण्यास तिथं जाण्यासाठी कोणी नाही, मैत्रिणी नाही आणि मलाही घरून जाता येईना, कारण सासूबाईंची तब्येतही बरी नव्हती, त्यांच्याजवळ राहणं हे खूप गरजेचं होतं. त्यामुळे मी तिथेच थांबली. माझ्या मनात दिवसभर तेच चालू राहिलं की बेलाची पानं गेली नाही, मी यागला जाऊ शकली नाही, असं मनात तळमळ माझी चालू राहिली. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे जवळपास तीन चार वाजले असतील, मिस्टर आले आणि मिस्टर अचानक म्हटले की आपल्याला जेजुरीला जायचं आहे. काहीच काहीच तयारी नाही, काहीच नाही. जेजुरीला अचानक असं का बरं म्हणत आहे? मी म्हटलं आईंची तब्येत बरी नाही जेजुरीला. म्हणे आपल्या सर्व घराला जेजुरीला जायचं आहे. एका जणांनी सांगितलं म्हणे की तुम्ही जेजुरीला जाऊन या, त्यानंतर तुमचं जे पैशाचं काम आहे ते होईल. मला पैशाची फार गरज आहे, त्यामुळे आपल्याला आत्ताच्या आत्ता जेजुरीला जायचं आहे. मग आम्ही पटपट तयारी केलो, आईंनाही घेतलं, माझे सासरे, आई, मुलं आणि आम्ही दोघं, आम्ही सर्वजण जेजुरीसाठी गेलो. तिथे गेल्यानंतर मग मी जातानीच बेलाचे पानं घेऊन गेले. माझी जी तळमळ होती ती तळमळ मला डायरेक्ट खंडेरायांनी म्हणजे शिवशंकरांनी जे बेलाचे पानं मी इकडे वाहण्याची इच्छा करत होते, डायरेक्ट त्यांच्या चरणाजवळ ती बेलाची पानं गेली माझे. मला महाराजांनी माझी ही देखील इच्छा पूर्ण केली. आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित झालं. माझ्या मिस्टरांचा जो चिडचिडपणा होता, रागीटपणा होता, तो तारक मंत्राच्या तीर्थाने खूप सारा कमी झाला. त्यांच्यामध्ये खूप बदल झाले. जसे ते पूर्वी होते तसेच ते पुन्हा झाले. आणि स्वामी भक्तांनो, विशेष म्हणजे आमचे जे पैसे गुंतलेले होते ते देखील पैसे मिळाले. ते पैसे त्यांनी आणून दिले. हे खूप मोठं चमत्कारच आमच्या आयुष्यात झाल्यासारखा आम्हाला वाटतो. कारण महाराजांना खरंच आपलं काहीच एक लागत नाही, फक्त भाव हा खूप महत्त्वाचा आहे. आपण किती मनापासून त्यांची सेवा करतो हे खूप महत्त्वाचं आहे. मनापासून जर खरंच स्वामींची सेवा केली, अंतःकरणापासून त्यांना बोलवलं तर ते येतात, आपली इच्छा पूर्ण करतात. मग तुम्ही भले काहीही करा, काही नका, फक्त त्यांना जे त्यांनी चरित्रामध्ये सांगितलं आहे खरंच महाराज तसेच आपल्याला पावतात, याची प्रचिती मला क्षणोक्षणी महाराजांनी दिली आहे.
हम गया नहीं जिंदा हो याची देखील प्रचिती स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप वेळेस दिलेली आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्या आयुष्यात देखील असे प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला देखील घरामध्ये नॉनव्हेज करावं लागत असेल मिस्टरांसाठी, घरच्यांसाठी, तर तुम्ही करा. तुमची इच्छा असेल खाण्याची तर खाऊन देखील तुम्ही सेवा करू शकता. ज्या दिवशी खाल्लं आहे त्या दिवशी फक्त सेवा करायची नाही, दुसऱ्या दिवशी करा. जर सकाळी सेवा करून घेतली, संध्याकाळी नॉनव्हेज खाल्लं तरी चालतं. फक्त तुम्ही अंतकरणापासून महाराजांची सेवा करत राहा आणि स्वा असं मनामध्ये आणूच नका की आमच्या घरामध्ये हे होतं म्हणून हे प्रॉब्लेम वाढले आणि असं होत आहे, सेवा करतो म्हणून असं होतं, असं काहीच नसतं. फक्त अंतकरणापासून सेवा जर केली तर ती महाराजांपर्यंत पोचते आणि सर्व काही प्रश्न सोडतात, महाराज स्वतः सोडतात. हे मी स्वतः अनुभवलं आहे म्हणून तुम्हाला मी हे सांगत आहे. महाराजांची इच्छा होती की हा हा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करावा, तुम्हाला सांगावा म्हणून मी हा सांगितला आहे. माझ्या ताई बहिणी ज्या कोणी आहे, खरंच खूप बाईच्या मागे टेन्शन असतं, प्रत्येक गोष्टीसाठी ती धडपडत असते, संसार वाचवण्याचा प्रयत्न करत असते, सुखी संसार कसा होईल यामध्ये ती लक्ष देत असते. बाईसारखं दुसरं कष्ट करणारी या जगात कोणीच नाही असं म्हणायला देखील हरकत नाही, कारण ती सर्व काही बघत असते. स्वामी भक्तांनो, असे मला माझ्या आयुष्यात आलेले हे स्वामींचे खूप मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. खरंच हा अनुभव ऐकताना अक्षरशः अंगावरती शहारे उभे राहिले. ताई, खरंच खूप सुंदर तुमचा अनुभव आहे. आज जो हा भक्त अनुभव ऐकत असेल त्याला देखील महाराजांचा खूप विश्वास, श्रद्धाभाव जागृत झाली असेल. तो देखील आज खूप मनापासून तुमचा हा अनुभव ऐकून सेवा करेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.